मराठा आरक्षणासाठी लढा देत असलेले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा अंतरवाली सराटी ते मुंबई असा जात असताना पाथर्डी नगर महामार्गावर करंजी इथं जरांगे पाटील यांचे भव्य स्वागत करत मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं सामील झालेल्या मराठा बांधवांना करंजी परिसरातील ग्रामस्थांच्या वतीनं नाश्ता, जेवण, पाण्याचे हजारो पाकिट वाटप करण्यात आले. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आरक्षण प्रश्नी मुंबई इथं जात असलेले मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी यांचे करंजी इथं जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी बारा हजार पाणी बाटल्या तसंच दीडशे किलो फरसाण आणि प्रत्येक घरातून आलेले पाच ट्रॅक्टर भाकरी, चपाती, भाजी, चटणी या शिदोरीचे वाटप करण्यात आले. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर असलेले अनेक मोर्चेकरी आणि ग्रामस्थांनी डीजेच्या तालावर चांगलाच ठेका धरला होता. तसेच मराठा आरक्षणविषयी बोलताना ग्रामस्थांनी आपल्या भावना याप्रमाणे व्यक्त केल्या.
मी मिर्झा मनियार, पाथर्डी तालुका माजी सभापती. आज जो जरांगे पाटलांनी लढा मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये उभा केलेला आहे, यातून शेवटच्या घटकाला कसा न्याय मिळेल हा एक अतिशय विशाल दृष्टिकोन घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी हा लढा सुरू केलेला आहे. अनेक दिवसापासून शासनानं, शासनाच्या प्रतिनिधीनं त्यांच्याशी वेळोवेळी जी चर्चा केलेली आहे आणि त्यांना आश्वासित केलेलं आहे, परंतु आजची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर हे आंदोलन त्यांना करायला लागतं हेच मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून एक सगळा समाज आज मनोज जरांगे पाटलावर जो अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांच्या पाठीमागं MAHARASHTRA तील तमाम सगळा समाज हा उभा आहे आणि निश्चितपणे भविष्यात या लढ्याला यश आल्याशिवाय राहणार नाही अशी माझी खात्री.
मी तुळशीदास जरांगे पाटील यांनी जो मराठा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित केला आहे तो खऱ्या अर्थानं फार महत्वाचा आणि योग्य आहे. मराठा समाजाला निश्चितपणे आरक्षण मिळालेच पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आज जो मुंबईला जातोय मोर्चा, त्यासाठी आम्ही त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये भव्य असं स्वागत करत आहोत. निश्चित यश मिळेल आणि मराठा आरक्षण शंभर टक्के मिळेल.
मी सुनीता मोरे, करंजी. जरांगे पाटील यांचे अभिवादन करते. त्यांनी मराठा आरक्षणायाविषयी हा जो मुद्दा मांडला आहे हा सगळ्यांचा हिताचा असून यामध्ये प्रत्येकाच्या मुलामुलीचे पुढचे भवितव्य हे सगळे चांगले होणार आहे. त्यामुळे सर्व मराठ्यांनी त्यांना साथ द्यावी ही माझी विनंती आहे. आणि यातून हा मराठ्यांचा लढा हा विजयी होणारच आणि त्याबद्दल सर्वांनी साथ द्यावी ही माझी कळकळीची विनंती आहे.
तसंच या मोर्चाप्रसंगी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांकडून घोषणा देण्यात आल्या. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, अशा घोषणांनी करंजी परिसर दणाणून गेला होता.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. जय भवानी.
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
तर करंजी, भोसे, दगडवाडी, वैजू, बाबळगाव, लोहसर, खांडगाव, पवळवाडी, सातवड, शिराळ, चिचोंडी आदीच्या ग्रामस्थांच्या वतीनं कान्होबाची वाडी फाटा ते करंजी घाटापर्यंत दोन्ही बाजूनं भगव्या पताका लावून संपूर्ण परिसर भगवामय करण्यात आला होता. यावेळी तरुणांबरोबर लहान मुला मुलींनी आणि बालवृद्धांनीही अबालवृद्धांनीही भाग घेत मोठ्या उत्साहामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे भव्य स्वागत केले. यावेळी करंजी बस स्थानकापासून श्री क्षेत्र उत्तरेश्वर मंदिरापर्यंत दोन्ही बाजूंनी ग्रामस्थ हजारोंच्या संख्येनं उपस्थित असल्यानं परिसर फुलून गेला होता. या ठिकाणी Ahmednagar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.